हिचा बाप करी कुरकुर, हिची नजर माझ्यावर, कसं दिसतंय कॅलेंडर.
सखे बाई.
आपलं मागचं घरदारी बरं का, तुम्हाला सांग. नाही नाही, यायलाच सांगायला मी, हे आपलं मागचं घरदारी. आई बापाच्या गळ्याला दोरी, आई बापाच्या गळ्याला दोरी, बाईल खांद्यावरी, पुंडलिक काशी यात्रा करी.
आई बापाच्या गळ्याला दोरी बाईल खांद्यावर, आई बापाच्या गळ्याला दोरी बाईल खांद्यावर.
आपण पोळे, आई बापाला शिळी भाकरी.
आपण खातो पुरण पोळी, आई बापाला शिळी भाकरी. आपण खातो पुरण पोळी, आई बापाला शिळी भाकरी. पुंडलिक काशी यात्रा करे, पुंडलिक काशी यात्रा करे, पुंडलिक काशी यात्रा करे. आई बापाच्या गळ्याला दोरी बाई खांद्यावरी. आई बापाच्या गळ्याला दोरी बाई खांद्यावरी.
अरे काय पाहतो बाबा तू असं?
बऱ्याच दिवसांना पंढरपूरला आमच्या घरचे चल म्हणून लागले. बरं म्हातारा म्हातारी तुम्हाला सांगतो कुठं राहीना ती. घरी बसले तर गपची बसनात कुरकुर चालूच.
अरे बाबा.
आणि पुन्हा असं झालं की मागून बायको गेली आणि चांगली भेटली. बऱ्याच जणांना भेटाना पोरं परिचयाने कोणी पबजी खेळायले, कोणी काही करायले. हा? पण आमच्यासारखे ते दैवा दैवा असे तुम्हाला सांगतो, बघता बघता नाही, चालता चालता भेटली. कुठे रामा, कुठे राम? कोणाला जर भेटलं नसलं तर माझ्याकडे फोन नंबर द्या. उद्यापासून माझ्या संग तुमचा नंबर नाही. म्हातारा म्हातारीचं काय नाही यायला, आता सोडून द्या. ते बरेच दिवस झाला ना तुम्ही सांभाळायला लागला. कोण कोण सांभाळायला ते सोडून द्या माझ्याकडे या. मी सोडून दिले कोण म्हणालो लांब जाऊन बसलो. आई बापाच्या गळ्याला दोरी,
बाईल खांद्यावरी, आई बापाच्या गळ्याला दोरी, बाईल खांद्यावरी. पुंडलिक काशी यात्रा करे, पुंडलिक काशी यात्रा करे, पुंडलिक काशी यात्रा करे.
अशी मला बायको नको रे दादा, देतो सोडून.